लोकसभा निवडणुका संपताच विधानसभेच्या आधी नगरपालिका, महानगरपालिका व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकच्या येवला दौऱ्याप्रसंगी संपर्क कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी वक्तव्य केलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत काही 2-4 मुद्द्यांवर अडचणी आहेत, या सुटल्यावर लवकरच अध्यादेश व निवडणूक होऊ शकतात, असंही भुजबळ म्हणाले.
आहे माझं म्हणणं, कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत 2-4 पॉईंट आहेत ते क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, का 15 दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गण, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून तर लोकांशी संपर्क <clears throat> हा सगळा आताच तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे. आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत प्रमुख, सगळ्या तालुक्यातले हजर होते, सगळे फ्रंटलचे लोक हजर होते आणि सगळ्यांनी शेवटी हे मान्य केलेलं की आम्ही हे सगळं काम आता करणार, काय मतभेद बाजूला सारणार, कोणी काय केलं, महायुतीच्या ह्या पक्षाने काय केलं, त्या पक्ष, आमच्याला काही प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्नसुद्धा त्यांना समजून सांगितला की यापुढे सुद्धा आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि कायमस्वरूपी सरकार तर मोदी साहेबांचंच येणार, त्यांच्याकडूनच आपल्याला काम करायचं आहे, कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढू आपण, हे पण सांगितलं आणि आम्ही ते खरोखरच करू आता.